आजचा व्हिडिओ फारच इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अगदीच फार मोठा नाही आहे, त्यामुळे I am sure की तुम्ही स्किप करणार नाही. चला तर मंडळी, मग नमस्कार, तुमचं मी स्वागत करते पुन्हा एक वेळा माझ्या चॅनलवरती. आज सकाळची सुरुवातच अगदीच झाली होती वडापावने. तर वडापावची पार्टी केली. तुम्हाला तर माहितीच आहे की सचिनची आत्या म्हणजेच त्या थोड्या आजारी असल्यामुळे त्यांची ट्रीटमेंट चालू आहे गडहिंग्लजला. तर आत्या मामांनी आमच्यासाठी मस्तपैकी गडहिंग्लजच्या स्टँडवरनं छान वडापाव आणलेला आणि आम्ही सर्वांनी मिळून एकत्र खूप एन्जॉय केला सकाळी सकाळी वडापाव. आणि खूप दिवसानंतर मला ना एकदम तिखट तिखट हिरवी मिरची खायला मिळाली, जबरदस्त वाटलं. आणि ना ज्यावेळेस आपलं पोट फुल असतं त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की नाही आता भूक लागणार नाही, म्हणून काहीतरी हलकं फुलकं करूया.
काय असते
म्हटलं चला तर आज काय करूया, बटाट्याची भाजी करूया, त्यामध्ये मसूर डाळ घालून. तर काय केलं, मस्तपैकी फोडणी दिली मंडळी, काय नाही कांदा बिंदा घातला, कढीपत्ता आणि बेसिक आपलं जे असते एक वाटण होतं फ्रीजमध्ये, तुम्हाला माहिती आहे आमच्या फ्रीजमध्ये कायम वाटण असतं, मी वाटणची रेसिपी पण शेअर करतेच आहे तुमच्याबरोबर.
छान आपले मसाले
मसाले फ्राय झाल्यानंतर कोथिंबीर टाकली भरपूर सारी आणि आता बटाटा आणि आपलं मसूर डाळ टाकून एकदम छान फ्राय केलं, थोडंसं नाही का जसं तेल सुटेपर्यंत, म्हणजे तर्री खूप छान येते. मला तर्री फार आवडते. कमी तेलामध्ये पण जर तर्री हवी असेल ना तर लो गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत काही भाजा आणि गरम पाणी टाका, जबरदस्त तर्री येते माहिती आहे का, लय भारी लागते. आणि मला तर चमचमीत फार जास्त आवडते. कोल्हापुरी मसाला म्हटल्यावर काय विषयच हार्ड असते सोडा, काय बघायचं कामच नाही. तर कुकर लावून झालेला आहे, आता कुकरच्या 2 शिट्ट्या आल्या की माझी भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकताय जबरदस्त कट आलेला आहे आणि हे भातासोबत तर अप्रतिम लागते, जन्नत लागते. आता मी मेथीचे थालीपीठ करणार आहे, त्यासाठी मेथी धुवून घेणार आहे सर्वात आधी. तर मेथी धुताना बऱ्याचशा बायका म्हणजे करतात चुका, आता मी सुद्धा आधी चुका करायचे, तर आता मी शिकली आहे तर म्हटलं चला तुम्हाला शेअर करते. तर काय करायचं, पहिला मेथी भांड्यात, मोठ्या भांड्यात घ्यायची आणि वरून पाणी ओतायचं खूप सारं, आणि पाणी ओतून झाल्यावर वरच्या वरती जी मेथी असते ना ती हलक्या हलक्या हाताने काढायची, फार जास्त हे करायचं नाही. पहिलाच जे काय धुवायचं असेल ते धुवून घ्यायचं आणि नंतर हलक्या हलक्या हाताने काढून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकताय तळाला जबरदस्त माती साचलेली आहे. असं सेम आपल्याला 2 वेळा करायचं आहे. तर दुसऱ्या टायमाला ज्यावेळेस मी ते मेथी काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय पाणी जास्त म्हणजे क्लीन आहे एकदम व्यवस्थित. आता मी काय केलं, पीठ घेतलं आहे, पिठामध्ये बेसन पीठ तुम्ही घालू शकताय, मी काय नाही टाकलं. त्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, कोथिंबीर आणि आता बारीक चिरलेली आपली मेथी टाकली. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, गरम मसाला घाला, मीठ टाका, हळद टाका, जिरे घाला, ओवा असेल तर ओवा देखील टाका आणि एकदम छानपैकी त्याला आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जर टाकायची असेल तर टाका. आता एकदम छानपैकी आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हे सगळं ना असंच मला वाटतं की कधीतरी आपण फॉर अ चेंज म्हणून करू शकतो घरामध्ये. नेहमी नेहमी भाकरी किंवा चपाती किंवा नको वाटतं आहे ना, त्यामुळे म्हटलंच काहीतरी चेंज आपण करावं. अशा पद्धतीने पीठ तयार आहे. आणि सॉरी, माझ्याकडे क्लिप डिलीट झाली आहे, थालीपीठ करायची, परंतु थालीपीठ जबरदस्त झालं होतं. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर थालीपीठाचा जबरदस्त झालेला आहे, मऊ लुसलुसीत आणि मज्जा आली खाऊन, एकदम जबरदस्त लागलेलं. मी म्हणजे अजूनही व्हिडिओ एडिट करताना पण तोंडाला पाणी येतं आहे. तर अशा पद्धतीने आमच्या वैशूबाईंनी सगळ्यांचे ताटं वाढले होते आणि तिला ना ताटं वाढायला, स्वयंपाक करायला खूप आवड आहे. पण मला काय वाटतं माहिती आहे का, मी लहानपणीपासून म्हणजे अगदीच दुसरीपासून मी किचनमध्ये काम करायला लागले आणि अख्खं आयुष्य म्हणजे आत्तापर्यंत तेच करते आणि पुढे पण तेच करायचं आहे. बायकांना ते काम सुटलेलं नाही आहे, तिला फक्त यायला पाहिजे म्हणून मी ते सगळं शिकवणार आहे, पण मी तिला सोडून कामाला झुपवणार नाही आहे, हे मात्र खरं.
अभ्यास.
जेवून झाल्यानंतर आईने आणले होते काल बाजारातनं फ्रेश फ्रेश आवळे. तर आई बोलली की आता तू प्रवासात जाणार आहे तर तुला छानपैकी सुपारी करून देतो. तर म्हटलं चला आता सुपारी करतच आहे आई माझ्यासाठी, तर म्हटलं रेसिपी पण तुम्हाला शेअरच करून टाकते की नाही. आणि कसं आहे, वर्षभर 2 वर्षभर ही सुपारी टिकत्या घरामध्ये. तर काय करायचं, मस्तपैकी आवळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये आलं खिसून टाकायचं, तुम्हाला पाहिजे तेवढं आलं. आणि आलं कसं औषधिक आहे, त्यामुळे तुम्ही जास्त टाका किंवा कमी टाका, काही हानिकारक नाही आहे.
जास्त झालं तरी चालतं, आलं पण औषधिकच असते ना. सेंधव मीठ आहे.
आईसाहेबांनी ह्याच्यामध्ये सेंदो मीठ टाकलेलं आहे आणि आलं घातलेलं आहे. याव्यतिरिक्त काहीच टाकायचं नाही आहे. तर तुमच्याकडे जर सेंदो मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलर मीठ टाकू शकता. आता कुकरला आपल्याला हे 2 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. 2 मारा किंवा 3 मारा, तुमच्या ह्याच्यावरती 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित होऊन जाते. तर आता आपण शिट्टी होऊ देऊया त्याची आणि बघूया की कसं होतंय. आवळे शिजल्यामुळे ना आपल्याला जास्त त्रासदायक होत नाही, कारण की बघा असे जस्ट प्रेस केले की ऑटोमॅटिक ते असं फुटतात आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे डायरेक्टली वाळू घालू शकताय, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी म्हटलं चला आता आपण व्हिडिओ शूट करतोय आणि काही लोकं लगेचच निगेटिव्ह कमेंट टाकतात, म्हणून म्हटलं व्यवस्थितच प्रेझेंटेशन द्यावा. तर अशा पद्धतीने सगळेच पाकळ्या आपल्या आवळ्याच्या आम्ही वेगळ्या केल्या आणि तो जो रस होता ना आवळ्याचा, म्हणजे जो रस वगैरे उतरला होता त्या वाटीमध्ये, ते देखील त्याच्यावरती टाकलं, म्हणजे वायाला जायला नको ना कुठलाच अर्क, कारण की हे शेवटी आयुर्वेदिक आहे सगळ्या गोष्टी. तर वायाला न घालवता सगळ्या गोष्टी आम्ही अशा एकत्र केल्या आणि आता त्याला वाळत घालणार आहे. जवळपास आपल्याला ह्याचे 3 दिवस लागतील. आता हिवाळा आहे म्हणून 5-1 दिवस आपण धरून चला. तर 5 दिवसानंतर तुम्ही पाहू शकताय माझी आवळा सुपारी रेडी झालेली आहे. जबरदस्त टेस्ट आहे आणि शेवटी फ्रेश म्हटल्यानंतर ना एक वेगळी चव लागते. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
सो मंडळी, आजचा चौथा दिवस आहे आणि आपली आवळा सुपारी तयार आहे. ॲक्च्युली 4 दिवस लागत नाही, 3-1 दिवसामध्ये वाळते, परंतु वातावरण पावसाळी आहे त्यामुळे ना ह्याला वाळायला खूप वेळ लागला. अजून एक दिवस उन्हामध्ये खणखणीत वाळत घालणार. तर त्यानंतर आता हे आपले वर्ष ते 2 वर्ष टिकणारे आवळा सुपारी वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतं. त्याचबरोबर लवकरच मी तुमच्याबरोबर ना आवळ्याचा मुरब्बा आणि आवळ्याची कँडी कशी करायची ती रेसिपी घेऊन येणार आहे. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हे अरे ते दाखवायचं असते ना मोबाईल. हे बघा, असा आवळा आहे.